नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये व राज्य शासनाच्या माध्यमातून 14 दुष्काळी जे आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील जे केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना राशनऐवजी अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यासाठी प्रति लाभार्थी 170 रुपये एवढी रक्कम ही प्रति लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. व 4 सप्टेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून 44 कोटी 50 लाख रुपयाचा निधी हा राज्यातील 14 जिल्ह्यांसाठी 26 लाख हजार लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी म्हणजेच की करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये या अनुदानाचे वितरण करण्यात आलेलं नव्हतं. या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण पूरक पत्र राज्य शासनाच्या माध्यमातून 12 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे, ज्यांच्यामुळे आता पात्र असलेल्या रेशन कार्ड धारकांना खात्यांवरती ही रोख रक्कम वितरित होण्यासाठी मंजुरी देण्यात आली जाणार आहे. 4 सप्टेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ अशा छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती आणि नागपूर विभागातील वर्धा या 14 जिल्ह्यातील 26,17,545 केशरी रेशन कार्ड धारक शेतकरी यांना अनुदानाचे वितरण करण्यासाठी 44,49,82,650 रुपयाची रक्कम ही वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की आता हा जो GR आहे, हा GR वित्त विभागाच्या 18 जुलै 2025च्या अनुषंगाने यांच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, ज्यांच्यामध्ये आपण बघणार आहोत की 25 जुलै 2025च्या निर्णयानुसार वित्तीय सल्लागार उपसचिव नियंत्रण अधिकारी राहतील, तसे लेखाधिकारी नागरी पुरवठा मुंबई यांचे अहरण संवितरण अधिकारी म्हणून प्राधिकरणात करण्यात आलेले. या मजकुरांना वित्त विभागाच्या 18 जुलै 2025च्या निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 4 मध्ये आभासी वैयक्तिक ठेक लेखा प्रशासक म्हणून घोषित आणि कार्यरत असणाऱ्या अहरण संवितरण अधिकाऱ्यांना जिल्हा परिषद व अन्य शासकीय स्वायत्त संस्था वगळून वित्तीय शिस्तींचे अनुपालन म्हणून चिन्हांकित उद्देशासाठी रकमा 1 ऑगस्ट 2025 ते 28 फेब्रुवारी 2020 या कालावधी दरम्यान राज्य शासनाचा निधी म्हणून आभासी वैयक्तिक ठेवीत घेता येणार नाही. म्हणजेच की आता कार्यपद्धतीनुसार अर्थात DBT नुसार त्यांच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये वितरित करणं अनिवार्य राहणार आहे. म्हणजेच की आता लाभार्थींची संख्या प्रचंड असल्यामुळे थेट DBT योजनांसाठी प्रधान मात्र आदेश होईपर्यंत फुल बँक अकाउंट सुविधामार्फत प्रदान करता येणार आहे. धन्यवाद.